टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
हां भाई, सचिन भैया बोलताय का?
हा बोलतोय.
भैया मी अभि बोलतोय, पुण्यामधून बोलतोय मी.
बर.
तर मी एक ऑनलाईनला आपल्या इंस्टाग्रामला एक पेज पाहिलं होतं, तर याचं म्हणजे आयफोन्स वगैरे नाही का मोबाईलचं.
हम्म,
तर ते बोलले की तुम्हाला पहिले हजार ॲडव्हान्स टाका, मग तुम्हाला येईल वगैरे नाही का.
हम्म.
म्हणलं ठीक आहे, मी ॲडव्हान्स टाकला. तर ते खूप कुठल्या कुठे गेलं आणि माझ्याकडनं त्यांनी अठरा हजार काढून घेतले.
काय करून घेतलं?
म्हणजे ते ते बोलले की तुम्हाला आता ओ टी पी म्हणजे डिलिव्हरी बॉय येतोय, ओ टी पी द्या. ठीक आहे. मग मी त्यांना ते बोलले की ओ टी पी येण्याचे तुम्हाला दहा हजार ट्रान्सफर करावं लागतील, मोबाईलची अमाऊंट आहे तेवढी. हॅलो.
बोल, पूर्ण ऐकतो. तुझ्यासोबत काय झालं ते मला सांग.
हां, मग ते मग मला ओ टी पी वगैरे आला सर्व, त्यांनी दिलं मला ते. मग ते मी त्याला जो दिला ना ओ टी पी डिलिव्हरी बॉयला, मला फोनवर बोलत होता डिलिव्हरी बॉय माझ्याशी, तर त्याने चुकीचा टाकला डिलिव्हरी बॉय. ठीक आहे, अमेझॉनशी येत होते ते. तर म्हणजे ॲक्च्युली ते फ्रॉडच आहे दोघी, ते दोघी जण तिथं बसले होते. तर त्यांनी मी टाकला तर ते म्हणे आता O T P one time O T P होता, तो रिजनरेट होईल, तर त्याला तुम्हाला आठ हजार पे करावे लागतील म्हणे अजून एक्स्ट्रा.
हम्म.
मग तो अमेझॉनकडून रिजनरेट होईल. मग मी ते मी मेल वगैरे त्यांनी पाठवले, मग थोडंसं हे बसलं, मी टाकून दिले आठ हजार. पण ते बोलले की अजून अठरा हजार त्याला जी एस टी लागेल म्हणे. मग मी ते काय टाकले नाही, म्हटलं माझ्याकडे पैसे नाही तेवढे. म्हटलं ऑर्डर ऑर्डर कॅन्सल करा, मला नको आहे तुमचा मोबाईल आणि ते पैसे मला वापस देऊन द्या म्हटलं.
हम्म.
तर ते सांगताय आता मला म्हणजे तुम्हाला बावीसशे पन्नास रुपये कॅन्सलेशन फी लागेल असं तसं. म्हटलं भाई कॅन्सल करने के लिए कोई चार्ज नहीं रहता अमेझॉन का.
हम्म.
तर ते मला खूप वेड्यात घालताय. मी विचारलं कहाँ से बोल रहे हो, म्हणलं कोलकाता. मग म्हणलं पिनकोड काय तुमचा, तर ते ते यू एसचं पिनकोड सांगता, म्हणजे फ्रॉड टाईप करताय माझ्याशी ते, आणि पैसे द्यायला पण तयारच नाही भाऊ.
बर.
ते नंबर वगैरे आहे त्यांचं सर्व व्यवस्थित माझ्याकडे.
बर, तू कुठला आहे बाळा तू?
मी पुण्यातला,
प्रॉपर कुठला आहे?
प्रॉपर धुळे.
धुळे. पुण्यात काय करतोय?
पुण्यात शिक्षण.
काय?
शिक्षण शिक्षण इंजिनिअरिंग.
शिक्षण चालू आहे का?
हो, इंजिनिअरिंग करतोय सेकंड इयरला.
अच्छा, कुठल्या कॉलेजला?
जी एल कॉलेज, सिंहगड वडगाव जे आहे ना त्याच्या बॅक साईडला, G L college of engineering.
बर, तुझं बा वय किती आहे बाळा?
एकोणावीस.
एकोणावीस. बर, वडील काय करतोय?
टीचर होते, आता रिटायर झाले, व्ही आर एस घेतलाय.
बर, म्हणजे तू सगळं वडिलाच्या पैशावर पूर्ण धुमाकूळ करतोय, बरोबर?
धुमाकूळ नाही म्हणताय ना, मी ते झालं माझ्याकडून, मी सेविंग केली होती.
अरे नालायक माणूस, ऐकून घे बाळा, मी तुला नालायक का बरं म्हणलो?
तर माझी
ह्याचा अर्थ असं असं मला ऐकून घे, पुण्यामध्ये शिक्षण घेतोय तू आणि ऑनलाईनच्या माध्यमातून YouTube, F B, Instagram totally fraud आहेत.
हां. हो.
जे ॲड वगैरे दाखवत असतात ना ते फ्रॉड आहेत. तो डायरेक्ट तुला काय घ्यायचं तर फ्लिपकार्ट ॲपवर जायचं, ॲमेझॉन ॲपवरती जायचं ना.
हां.
तू डायरेक्ट कुठ कुठल्या ॲपवरून गेला तसं?
नाही, इंस्टाग्रामला मी रील्स पाहत होतो आणि तेव्हा तिथे ॲड आली होती.
हा, मग किती तुझ्या किती चुकीचं आहे तुझं. काय म्हणलो तुला, इंस्टाग्राम, एफ बी आणि यूट्यूबवरची जेवढेही दाखवतात असतात ना ॲड, ते सगळे पूर्ण फेक असतात बाळा.
हो हो.
एफ बी वरती तर आयफोन मोबाईल तर दोन दोन लाख रुपयाचे मोबाईल ते दहा हजार पंधरा हजार मध्ये दाखवतात आणि तुमच्यासारखे मुलं त्यामध्ये बळी पडतात.
हा हो.
शिकून सुद्धा, शिकलेले असून सुद्धा बळी पडतात. त्यांना मी अगोदरच, तू आता कुठं माझ्या युट्यूबला व्हिडिओ बघितला का एफ बीला?
नाही, मी मी यूट्यूबला पाहिलं तुमचं.
युट्यूबला पाहून फोन केला ना तू?
हो.
तर याच्यामध्ये अर्थ असा आहे बाळा, ह्याचा मार्ग मी भरपूर लोकांना काढलेला आहे आणि मी तिथे अगोदर ह्या गोष्टीपासून सतर्क आणि सावधान राहा म्हणून मी व्हिडिओ टाकलेला आहे. कुठे?
हो.
युट्यूबला आणि एफ बीला. अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा म्हणून.
हां.
तरी पण लोक या गोष्टीमध्ये बळी पडतात. आता तू एवढं शिकलेला असून तुझं वडील टीचर, रिटायर टीचर आहे, रिटायर आहे, तरी पण तू या गोष्टीमध्ये बळी पडला. हं? किती पाठवला पैसे त्यांना तू?
अठरा हजार.
अठरा हजार रुपये.
हां.
फोन पे केला, गुगल पे केला?
जीपे, गुगल पे.
ऐकून घे, जीपे केला ना?
हां.
ऐकून घे, ह्याच्या पुढे एक रुपये पाठवू नको त्यांना. तुला येड्यात येड्यात काढते.
नाही.
ऐकून घे बाळा माझं पूर्ण.
हो हो.
तुला येड्यात असं काढते की तुला एवढे प्रोसेसिंग फी लागते, अडीच हजार रुपये पाठव. तुझ्याकडून अडीच हजार घेऊन आणखी नंतर ना सांगणार, सर आणखीन दीड हजार पाठव, एवढे एवढे ते दुसरे चार्ज आहे, आणखीन हे आणखीन दुसरं काही चार्ज सांगणार. असं करू करून तुला लुटून घेतात ते.
हो.
त्यांनी बरोबर त्यांनी बस विचार करतात की बकरा साप बरोबर बकरा सापडलाय म्हणतात.
हो.
हा, मग त्यासाठी तू पुण्यामध्ये शिक्षण घेतोय बाळा, थोडं तर सतर्क राहायचं या गोष्टीपासून, ऑनलाईनच्या गोष्टीमधून.
हो, माझ्याकडून चुकीच झाली ती.
चुकीचं ऐकून घे, माणूस चूक होते, माणसाकडून चूक झाल्यानंतर ना काय त्याच्यामधून शिकतो माणूस, बरोबर?
हो.
हा, त्याच्यामधून शिक, म्हणजे असं शिकण्यात तुला भेटेल, आणखीन भरपूर तुला शिकणं भेटेल. आणि दुसरी एक गोष्ट ऐकून घे, तुला आणखीन भरपूर याच्यामधून तुला आणखी माहिती तुला भेटली, याच्यामधून आणखी तुला तुला चांगलं पोळला आता बरोबर, आणखीन तुला मोठं मोठं मार्ग सापडेल पुढे शिक्षणामध्ये, दुसरे मार्ग.
हो.
तर माझा मार्ग तू फक्त निवड बाळा. आता काय ऐकलं का? जेवढे तुझे फ्रेंड लोक असतात त्यांना पण सतर्क करायचं.
हो.
जेवढे माझे व्हिडिओ पाहतात ते सतर्क होतात, पण थोडंसं त्यासारखे लोक काय शिकून सुद्धा ते अनपढ झाल्यासारखं असंच करतात, बळी पडतात.
हो.
एफ बी वरती आयफोन होईल पाहतात, मोठे मोठे गाडी पाहतात, एवढे एवढे वस्तू, या मोठे मोठे वस्तू एवढ्या पैशामध्ये कोण देऊ शकतात का?
ॲक्च्युली हो, बरोबर.
नाही ना.
मी
मोठे मोठे वस्तू मोठे मोठे वस्तू युट्यूब फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती ॲड टाकतात. भेटू शकते का सांग? ओरिजिनल लोक एवढे मोठे मोठे दोन दोन लाख रुपयाची वस्तू भेटू शकते का दहा हजार रुपयामध्ये?
हां, नाही भेटू शकत.
मग तेवढं तुला कळत नाही का रे बाळा? हा,
झाली चुकी सर ती याच्यात.
चुकी झाली म्हणजे तर येड्यामध्ये काय डायरेक्ट एवढं डीपमध्ये जायचं नाही. आणि हां, डीपमध्ये गोष्टी
हो. नाही, आता काहीच नाही, आता काहीच नाही. घ्यायचं डायरेक्ट दुकानात जाऊन घ्यायचं तर घ्यायचं.
काय?
नाही, आता काही घ्यायचं ना मला तर दुकानात जाऊन घ्यायचं डायरेक्ट हातोहात.
हो हो, एक नंबर. दुकानामध्ये जायचं नाही तर फ्लिपकार्ट ॲप आहे, ॲमेझॉन ॲप आहे, त्याच्यावरती फ्रॉड होत नाही.
हो.
फ्लिपकार्टवरती कधीच तू ऐकलंय का त्याच्यावरती असं फेक झाले, फ्रॉड झाले म्हणून?
नाही नाही नाही, फ्लिपकार्ट अमेझॉन कधीच फेक नाही करत.
मग तेवढं तुला माहिती आहे ना बाळा, असं काय? हा, मग तुझे ॲड बघितलास ना इंस्टाग्राम, टोटली फेक आहेत ते.
हो. हो.
जेवढे मी काय म्हणतो, जो जेवढे सोशल मीडियाचे सोशल मीडियावरले लोक आहेत ना, नाईन्टी नाईन पर्सेंट लोक फेक आहेत.
हां. हो.
दिखावा आहेत खाली दिखावा. त्यामध्ये एक टक्का सुद्धा त्यांचं रियालिटी नसतात.
बरोबर.
हे काय, एक टक्का सुद्धा त्यांची रियालिटी नसतात. टोटली नव्याण्णव नव्याण्णव टक्के पूर्ण फेक.
बरोबर बरोबर.
ते पूर्ण दिखावा असतात, दिखावा. त्यासाठी विचार करायचं. काम कुठलंही करत असताना, शिक्षण घेत असताना आपापलं एज्युकेशन चालू आहे, थोडंसं विचार करायचं, थोडंसं संयम ठेवायचं मनात. संयम ठेवून ठेवूनच काम करायचं बाळा.
हो.
आता तुला एवढं तुला पैसे देऊन तुला पाठवले तुझ्या आई वडिलांनी, तू शिकावं विकावं, चांगलं तुझं भविष्य घडावं. हे लोक तुझ्या आई वडिलांना जर कळालं तर काय वाटेल?
बरोबर.
काय वाटेल सांग ना?
त्याच्यामुळे
वाटणार काय नाही वाईट?
रागवणारच मला खूप ते.
मग असं का रे बाळा?
झाली चुकी भाऊ ती आता आता नाही होणार पुढे आता.
ऐकून घे. कुठला मोबाईल तुला कुठलं कुठला मोबाईल सांगितलं त्याने
काय म्हणता?
तुला? कुठलं वस्तू सांगितलं होती तुला त्याने?
नाही कळालं, म्हणजे मोबाईल का?
हा, तू कुठला मोबाईल मागितला होता? कुठला मोबाईल मागितला होता का दुसरं कुठला वस्तू मागितला होता?
Fifteen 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 pro.
Fifteen pro.
हां.
मग तेवढ्या पैशामध्ये तुला भेटेल का? <laughs> हा,
नाही भेटणार भाऊ.
तुला ऐकू येते का माझं पूर्ण स्पष्टीकरण?
हो भाऊ, येतंय येतंय.
मग तेवढ्या पैशामध्ये किती पाठवलास तू? अठरा हजार रुपये, बरोबर?
हो.
अठरा हजार रुपये आयफोन फिफ्टी येईल का?
नाही ना.
मग तू किती तुझ्यासारखा माणूस येडं. तुझं आणखी एज्युकेशन एज्युके काय म्हणलं, इंजिनिअरिंग चालू आहे तुझं?
हो. ते.
इंजिनिअरिंग चालू आहे तुझी?
हो.
मग थोडंसं तर बाळा शांत संयम डोकं चालवायचं, शांतपणे विचार करायची कुठलीही गोष्ट.
हो भाऊ.
पटकन नाही यायला एवढं मोठं वस्तू एवढं पैशामध्ये विकायला मला पटकन त्यामध्ये बळी पडायचं नाही.
हो.
हा, थोडं शांत संयमनं संयमनं काम करायचं. आता ह्याच्यामधून तुला सांगतोय, आता तुला अनुभवलास बरोबर?
हो.
ह्याच्या पुढे असं करायचं आणि शांतपणे शिक्षण घ्यायचं, शांतपणे कुठलं काम करत असताना विचार करूनच पाऊल उचलायचं.
हो भाऊ.
नाही तर गडबड करायचीच नाही कुठल्या गोष्टीमध्ये.
नाही नाही नाही, आणि प्रत्येका प्रत्येकाचा सल्ला घेत जाणं.
गडबड हा गडबड केलास
तो वापस फसेल.
हं. कधीच गडबड करायची नाही मित्रा.
हो हो.
हा, आता तुला चांगलं याच्यामध्ये पोळलंय, आता तुला याच्यामधून तुला काय काहीतरी शिकण्याला शिकायला भेटलं तुला याच्यामध्ये.
हो.
हं, चांगलं तुला शिकायला भेटलं म्हणजे तुला आता पुढे तुला अनुभव होईल याच्यामध्ये.
हो.
हा, एवढं लक्षात ठेव.
हो.
सोशल मीडियावर ते नव्याण्णव टक्के लोक सगळे फेक आहेत आणि सगळे दिखाव आहेत. हं.
हो, बरोबर.
असल्या गोष्टीमधून फक्त लोकांना मी सतर्क करतो की असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहा. तर पण तरी पण लोक यार शिकलेले लोक सुद्धा यामध्ये बळी पडतातच.
हो, बरोबर.
<laughs> काय करतात, विचार करत नाहीत, विचार करत नाहीत आणि विचार न करण्याचा पूर्ण हे पूर्ण बळी पडून जातात.
झालं. हो.
विचार करून जर केला असता तर झाला असता का? नाही.
नक्की झालं.
तर आता काय कर, ऐकून घे बाळा, तू पण काही जास्त डीप मध्ये जाऊ नको, शांतपणे झालं म्हणजे चुकी झाली म्हणायची. आणि त्याचा जर फोन आला तुला का, त्याला चांगलं महाराष्ट्राच्या शब्दामध्ये त्याला त्याला चांगला धडा शिकव.
हो. नाही, तो फोन उचलतो, सर्व करतो तो.
ऐकून तर घे बाळा,
हो.
फोन उचलतो मी मान्य करतो, ठीक आहे, फोन उचलतो तो मान्य करतोय मी, पण तो कामच करणार नाही तुझं, पैसेच पाठवणार.
हो.
आता पैसे रिटर्न पाठव म्हणल्यावर का त्याच्या आईच्या बापाची रिफंड प्रोसेसिंग फी लागते का?
नाही.
नाव काय म्हणलं त्याने तुझं तुला?
त्याचं नाव शिवम कुमार.
शिवम कुमार. कुठून बोलतो म्हणलं? कलकत्ता, कलकत्ता राज्यामधून का?
तो कोल कोलकत्ता.
आता तुझा फोन उचलेल का ते ना?
फोन काय म्हणता?
तुझं फोन उचलेल का ते ना?
हो, उचलला ना, माझा फोन उचलतोय तो.
अच्छा बरं ठीक आहे. आता काय कर, त्याला कॉन्फरन्स घे, त्याला माझ्या माझ्या शब्दामध्ये चांगला धडा शिकवतो त्याला मी. हा.
एक.